नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. पनवेल असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये पुणे ते तस पनवेल या ठिकाणी साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तीस पस्तीस चाळीस रुपयापर्यंत महाराष्ट्रामध्ये बाजारभाव वाढलेला आहे. गेल्या काही दिवसामध्ये जो पंधरा ते वीस रुपयापर्यंत बाजारभाव होता, आता हा बाजारभाव वीस ते तीस रुपये प वाढून तीस ते पस्तीस रुपयापर्यंत गेला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो मार्केट रेट. मुंबई या ठिकाणी चोवीसशे नऊ क्विंटल अवकल्ले अठराशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर अठरा ते बावीस रुपये आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पुणे चार हजार अकरा क्विंटल अवकल्ले आठशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे या शहरामध्ये. सरासरी दर पुण्यामध्ये आठ ते तीस रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट पनवेल सहाशे दहा क्विंटल अवकल्ले तीन हजार ते साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल या शहरामध्ये आहे. सरासरी दर पनवेलमध्ये तीस ते पस्तीस रुपये. चंद्रपूर अकराशे क्विंटल अवकल्ले सहाशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूरमध्ये आहे. सरासरी दर सहा ते बारा रुपये आपल्याला चंद्रपूरमध्ये पाहायला मिळतो. अहिल्यानगर तीनशे क्विंटल अवकल्ले आहे पाचशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगरमध्ये आहे. सरासरी दर अहिल्यानगरमध्ये पाच रुपये ते तेवीस रुपये असल्याचं आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केटमधील पुणे तीन हजार, पुणे पिंपरी दोन हजार, पुणे मोशी तीन हजार, मंगळवेढा सतराशे, कामठी पंधराशे, हिंगणा पंधराशे, पनवेल पस्तीसशे, मुंबई बावीसशे, सोलापूर दोन हजार, भुसावळ बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला तर अहिल्यानगर तेवीसशे, चंद्रपूर हजार, पाटण तेराशे पन्नास, खेड चाकण पंचवीसशे, श्रीरामपूर हजार, राहता सतराशे पन्नास, पंढरपूर पंचवीसशे, कळमेश्वर एक हजार, अकलूज बावीसशे, अमरावती सोळाशे, पुणे तीन हजार, पुणे पिंपरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल. या पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला टोमॅटो मार्केट रेट आहे. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.